पेट्रोलच्या दरवाढीपासून आता कायमची सुट्टी. आता घेऊन आलोय येवरी गुल्ली इलेक्ट्रिक पार्थ EV mart showroom. सर्व प्रकारच्या कंपनीचे फायनान्स उपलब्ध. त्वरित कर्ज मंजुरी फायनान्स. आमचा पत्ता आहे पिंटू मोटर्स जवळ, पांढुर्णा रोड, वरुड, जिल्हा अमरावती. संपर्क करण्याकरिता फोन नंबर 8605110020 किंवा 8830099025.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काचुर्णा येथे तान्हा पोळा उत्साहात साजरा. वरुड येथून जवळच असलेल्या काचुर्णा येथील जिल्हा परिषद शाळेत तान्हा पोळाचे आयोजन करण्यात आले. शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी शेतकऱ्याच्या वेशभूषेत आपल्या सजवलेल्या नंदीबैलासह आंब्याच्या पानाच्या व फुलांच्या तोरणाखाली शिस्तीत उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांना आपली कृषीप्रधान संस्कृतीची ओळख व्हावी, तसेच विद्यार्थ्यांचा सामाजिक, सांस्कृतिक व सर्वात्मक विकास व्हावा या हेतूने जिल्हा परिषद शाळा काचुर्णा येथे व उत्कृष्ट सजावट करणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. हे वाटप पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. उत्कृष्ट सजावटीबद्दल प्रथम पारितोषिक कुमारी रोहिणी गोहाड इने, तसेच द्वितीय पारितोषिक कुमारी मानसी ढोक इने, तसेच तृतीय पारितोषिक कुमारी आराध्या वानखडे इने पटकावले. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर लेखन साहित्याचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षा सौ सुनीताताई चौधरी, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, तसेच प्रमुख अतिथी म्हणून श्री मंगेश जाणे, उपाध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे विशेष अतिथी म्हणून वायप संस्थेचे प्रतिनिधी श्री प्रफुल्ल ढोक, तसेच झेनेस ॲनिमल हेल्थचे प्रतिनिधी गणेश गहुकर, श्री तुषार धांडे, श्री प्रतीक मस्के, श्री आठवले, सौ गुणश्री ढोक, कुमारी प्राची चोरे, कुमारी तृप्ती बायस्कर, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य तसेच पालकवर्ग प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मुख्याध्यापक श्री प्रेमसुख ठोंबरे व सहाय्यक शिक्षक श्री संदीप खुजे, अंगणवाडी सेविका रत्नमाला गडले यांनी परिश्रम घेतला.
पाटलांचा बैलगाडा, पाटलांचा बैलगाडा, गाडा त्या पाटलांचा बैलगाडा, गाडा त्याने भटात केला राडा. पाटलांचा बैलगाडा, गाडा त्याने भटात केला राडा.